श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? I hope सगळे ठीकच असणार. तर माझं आलं होतं मिशोचं पार्सल, तर मी पार्सल घ्यायला गेले होते. सगळ्यांचं झालं का जेवण वगैरे? सगळ्यांचं तर झालंच असेल जेवण, माझंही झालं. पुण्यामध्ये आलं एवढं छान वाटतंय ना वातावरण. मी आता आले पार्किंगमध्ये. मी आता आले लिफ्टमध्ये. आताच मावशीने पोचा मारून गेली मावशी. आता आले घरी. तर आपण बघूया पार्सलमध्ये काय मी मागवलं आहे ते. मी मागवलं होतं मुलीसाठी थंडीसाठी स्लीपर. तर तुम्ही पाहू शकता. बघूया याच्यामध्ये कसं आले पार्सल.
माझी मुलगी तर बापरे एवढी खुश होईल ना, कारण तिचा फेवरेट कलर पण आला आहे आणि मस्त स्लीपर पण आले आहे. वाव, पाहू शकता किती छान आहे. तिला आता आल्याच नंतर सरप्राईज, एवढी खुश होईल ना ती आता खूप. आणि तिला असं खूप काही काही आवडतं, कारण मीही मागवली होती. खूप सॉफ्ट आणि नरम आहे गरमीसाठी. खरंच तुमच्याही मुलांसाठी घ्या अशी स्लीपर, खूप मस्त आहे आणि खूप सॉफ्ट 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 पण आहे आणि पाय एकदम गरमीची पण आहे आणि थंड आपल्याला वाटते थंडी हे होती, आपण घरात पण यूज करू शकतो. ही अशी स्लीपर फक्त प्राईज आहे 303 रुपये. तर मी पण ऑर्डर केली आहे, तुम्ही पण नक्की करा ऑर्डर. तर आता आल्याच्या नंतर मुलीला सरप्राईज देते, कारण आत्ताच काही तिला दाखवणार नाही आहे मी, कारण तिच्या आल्याच्या नंतर रिॲक्शन बघूया आपण. ती आता इथे 3ला, कारण मी मागवली होती माझ्यासाठी. एवढी छान आहे ना आणि एवढी म्हणजे पायाला नरम राहते ना, मी अशी मागवलेली आहे. खूप छान आहे आणि एकदम म्हणजे हलकी फुलकी आहे, अशी जड पण नाही आहे, सॉफ्ट सॉफ्ट आहे आणि एवढी गरम गरमी लागते ना त्या स्लीपरमध्ये, खूप छान. तुम्हालाही तुमच्या मुलांना घ्यायची असेल किंवा तुम्हाला घ्यायची असेल तर नक्की छान आहे, एकदम घेऊ शकता. माझं आवरलं होतं सगळं काही काम. नंतर मी बसलेच होते तोपर्यंत त्यांचा कॉल आला आणि म्हटले मॅडम तुमचं ऑनलाईन पार्सल आलं आहे. तर मला माहितीच होतं की माझ्या मुलीला मी स्लीपर मागवली होती, तेच आलं असेल. आणि एवढी मस्त आहे स्लीपर पण, खूप आवडली मला. तुमच्या इकडे आहे का थंडी? थंडी सगळीकडेच आहे सध्या, खूप भयंकर थंडी आहे. काळजी घ्या सर्वजण, यूट्यूब फॅमिली, फेसबुक फॅमिली आणि इन्स्टा फॅमिली, सर्वजण थंडीची काळजी घ्या आणि स्वतःच्या मुलांचीही काळजी घ्या, कारण ह्या 2-3 दिवसापूर्वी एक घटना घडली आहे, ती खूप भयंकर झालं आहे. ते प्रचंड, ते ऐकूनही अंगावर असे काटे उभे राहतात, शहारे. तर खरंच असं कोणासोबतही होऊ नये.
आणि तसल्या नराधमाला ना एवढी कठोर शिक्षा द्यायला पाहिजे की त्याचं एक एक त्याला गळफास देण्यापेक्षा असं करायला पाहिजे की नाही का त्याचे एक एक पार्ट तुकडे करायला पाहिजे. मग त्रास काय होतो ना हे त्यालाही समजेल. आणि जे आसपासचे असतात ना असे नालायक कृत्य करणारे, त्यांनाही जरा दबाव पडेल. खरंच कृपया आपल्या मुलांकडे लक्ष द्या आणि भले काम दुर्लक्ष होऊ द्या, कामाकडं लक्ष नका देऊ, घरातल्या लेडीजसाठी सांगत आहे मी, पण आपल्या मुलांना कमीत कमी वेळ द्या, त्यांचं मन ओळखून घ्यायचा प्रयत्न करा. आई तर सर्वजण असतातच, तरी त्यांच्या आई म्हणून आणि एक फ्रेंडही त्यांच्यासोबत बना, ते सगळं काही तुमच्याशी शेअर करतील फ्रेंड म्हणून. तर आपण मुलांसोबत फ्रेंडशिप केली की मुलं आपोआप सगळं काही शेअर करतात. त्याच्यामुळे आई पण, फ्रेंड पण आणि सर्व काही ती आईच बनू शकते. तुम्हालाही माहिती असेल. तर सिरियसली त्या दिवशी मी ऐकलं आणि एवढं भयंकर, म्हणजे मला खूप असं 2 सेकंद तर मला काही समजलंच नाही आहे, असं एकदम हँग पडल्यासारखी झाले होते मी. आपण ते ऐकलं आहे तर आपल्याला एवढं वाईट वाटते. तिच्या आईनी आणि तिच्या वडिलांनी त्यांना कसं वाटलं असेल की आपल्या मुलासोबत एवढं घाण कृत्य घडलं आहे. त्यांची म्हणजे मनस्थिती काय असेल तेव्हा आणि त्यांना काय वाटलं असेल, हेच विचार करून अंगावरती शहारे उभा राहतात. त्याच्यामुळे असं कुणाही सोबत होऊ नये आणि जर आसपास तसे लोक असतील तर लवकरात लवकर त्यांच्याबद्दल कंप्लेंट करायला पाहिजे आणि आपल्या मुलांना एकटे सोडू नका एवढीच मी विनंती करते, कारण असं कोणासोबतही होऊ नये. आणि त्या नराधमाला कडक एवढी शिक्षा व्हायला पाहिजे. गळफास तर नाहीच व्हायला पाहिजे, कारण गळफासाने लगेच तो मरून जाईल. गळफास जसं त्या बाळाला त्रास झालाय तसं त्यालाही त्रास काय असतो हे दाखवून द्यायला पाहिजे सरकारांनी. आणि तिच्या आईचा आणि तिच्या वडिलांचा कोणीच विचार पण नाही करू शकत की त्यांच्या मनावरती आज आणि काय त्यांच्यावरती गुजरत असेल, ते कोणत्या ह्याच्यातून जात आहेत कठीण परिस्थितीमधून, ते तेच फक्त हे करू शकतात. फक्त आपल्याला समजले तर आपण एवढं म्हणजे चलबिचल मन होतं आहे आपलं, आपल्याला काही समजत नाही आहे की यार त्या बाळासोबत असं का केलं असेल. पण माझं एकच म्हणणं आहे की अशा नराधमाला ना कठोर शिक्षा करायलाच पाहिजे. आणि आता तरी सावध व्हा, आपल्या मुलांना वेळ द्या, त्यांच्या मनातलं जाणून घ्या. आणि मुलं तर सगळे हो, मुलं आपले सुरक्षित तर आपण सुरक्षित, कारण आपले मुलं सुरक्षित जर बाहेर नसतील तर त्यांना बाहेर पण जाऊन देऊ नये. आणि घरात आपल्या मुलांसोबत वेळ घालवा. काम भले थोडं लेट होईल, पण आपल्या मुलांना वेळ द्या. आपल्या मुलांसोबत गप्पा गोष्टी, मज्जा मस्ती करा आणि मुलांसोबत वेळ घालवा सिरियसली. कारण मुलं हे खूप फुलासारखे असतात, त्या फुलासारखं जपायला पाहिजे मुलांना. माझी मुलगी स्कूलला जाते तर मी 2 ते 3 तिला कॉल करते तिच्या टीचरांना की प्रगतीने जेवण केलं का, स्कूलची बस आली का, बसली का ती स्कूलमध्ये. कारण माझं मन असं हे होत नाही, कारण एक आई समजू शकते की विचारही नाही करू शकत. त्याच्यामुळे सांगते, खरंच मुलांना वेळ द्या, मुलांसोबत वेळ घालवा आणि आपल्या मुलांची काळजी घ्या. कारण असले हे नालायक बाहेर फिरतात ना लोक, त्यांच्यापासून खरंच सावध राहा आणि कोणाच्याही विश्वासावर सोडू नका आपल्या मुलांना. एवढंच कळकळीची विनंती आहे मी करते तुमच्यासमोर. त्या बाळाचे काय हाल झाले असतील ते कोणीच विचारही नाही करू शकत. त्या बाळाला काय असतं तेही कळलं नसेल. त्या नराधमाने जेव्हा तिच्यावर अत्याचार केला असेल तेव्हा, आणि नंतर नालायकाने तिच्या तोंडावरती दगड घालून पूर्ण चेहरा डॅमेज केला त्या बाळाचा. आपल्याला थोडं जर लागलं तर आपण कासावीस होतो, किती रडतो किंवा किती चिडचिड करतो. पण त्या बाळाचे हाल काय झाले असतील खरंच कोणी हे नाही करू शकत, इमेज नाही करू शकत. त्या बाळावरती काय गुजरली असेल आणि काय त्या बाळाला वाटलं असेल ते ऐकून पण असं खूप भयंकर अंगावरती शहारे उभं राहतात. कारण असं खरंच कोणाच्याही बाळासोबत होऊ नये. ते बाळ काय आपलं बाळ काय एकच आहे. कारण एवढी मी तिचा काल व्हिडिओ पाहिला इन्स्टाला, तर तिचे बोबडे बोल एवढे काळजात बाण करून जातात, विचारच नाही करू शकत. इतकं छान बाळ ते बोलतंय की मी असं करणार, ते 1 2ची स्पेलिंग म्हणत होती ती, इतकं छान बोलतीये ती. खूप गोड मुलगी होती, पण तिच्यासोबत हे वाईट ते कृत्य झालं, असं नव्हतं व्हायला पाहिजे.
एवढीच कळकळीची विनंती आहे माझी की सर्वजण आपल्या मुलांना वेळ द्या, आपल्या मुलांसोबत वेळ घालवा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.